26 नोव्हेंबर 2024 रोजी युनियन बँकेच्या शिवाजी रोड शाखा आणि मुख्य शाखा परभणी इथे संविधान दिन साजरा. 26 नोव्हेंबर 2024 रोजी युनियन बँकेच्या शिवाजी रोड शाखा आणि मुख्य शाखा परभणी येथे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करून आणि त्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर उपस्थित कर्मचाऱ्यांना तसेच ग्राहकांना भारतीय संविधानाचं महत्त्व आणि त्यातील मूल्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी संविधानाच्या मूलभूत तत्त्वांची जाणीव करून देण्यात आली आणि उपस्थितांमध्ये मिठाईचं वाटप करण्यात आलं. शिवाजी रोड शाखा या कार्यक्रमाला शाखेतील अधिकारी, कर्मचारी, आयोजक संदीप गायकवाड, भिडकर साहेब, स्वप्नील कांबळे, रोहित बांडे, प्रशांत कोल्हे, विवेक आत्मा, संदीप पवार, अजय शेळके, राजेश दुधाटे, रमेश कछवे, लता मॅडम यांच्यासह ग्राहकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मुख्य शाखेतील कार्यक्रमास अन्सारी साहेब, अरविंद तिवारी, अरविंद राळे, सतीश उप्पलवाड, किशोर बारसागडे, वैभव नरवडे, कौस्तुभ वाघमारे, व्रतक्षा दुपारे, रामेश्वर लाड, सुप्रकाश कदम तसेच इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर ग्राहकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दोन्ही शाखातील कार्यक्रमांचा मुख्य उद्देश हा भारतीय राज्यघटनेच्या मूल्यांचा सन्मान आणि आदर व्यक्त करणे तसेच त्यांचे पालन करण्याची शपथ घेणे हा होता. परभणी हा युनियन बँक अमरावती विभागांतर्गत येतो. हा कार्यक्रम Union Bank SC ST Employees Welfare Association Pune Zone Unit Maharashtra आणि गोवा राज्य यांच्या टीम अमरावतीच्या योगदानाने आयोजित करण्यात आला होता आणि त्याला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला.